वाटेतच ब्रेक फेल झाल्याने ST 50 फूट खोल दरीत कोसळली, झाडाझुडपात अडकली अन अनेक जण जखमी. रायगड भोर महाड मार्गावरील वरंधा घाटात ST बसचा मोठा अपघात झाल्याची बातमी आहे. पुण्याहून भोर मार्गे महाडकडे जाणाऱ्या ST बसचा भीषण अपघात झाला आहे. अपघातात बस सुमारे 50 ते 60 फूट खोल दरीत कोसळल्याची माहिती आहे. या भीषण अपघातात 15 ते 20 प्रवासी जखमी झाल्याचे समजते. दुपारी 4च्या सुमारास हा अपघात घडला आहे. बस झाडाझुडपांमध्ये अडकून पडल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. चालकाला रस्त्याचा अंदाज न आल्याने बस थेट दरीत कोसळल्याचे वृत्त आहे. ही दरी किमान 50 ते 60 फूट खोल दरीत कोसळली. ऐन घाटाच्या कठीण रस्त्यावर STचे ब्रेक फेल झाल्याने हा अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. बस कोसळल्यानंतर गाडी झाडाझुडपांमध्ये अडकून पडल्याने मोठी दुर्घटना टळली. मिळालेल्या माहितीनुसार ST बस घाटातील अवघड वळणावर असताना चालकाचा बसवरील ताबा सुटला अन ती थेट दरीत जाऊन पलटी झाली. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली अन बचाव कार्य वेगाने सुरू केले. स्थानिक नागरिकांसह आपत्कालीन पथक मदत कार्यात सहभागी झाले. सुदैवाने या दुर्घटनेत जीवितहानी झाली नाही, मात्र बसमधील 15 प्रवासी जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस, बचाव पथके घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी STमधील प्रवाशांना बाहेर काढले. त्यांना उपचारासाठी महाड येथील ट्रॉमा केअर रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान राज्याचे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली.